रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
थंडीचा जोर वाढला, पुढील 5 दिवसात तापमानात आणखी घट होणार. व्हीप न मानणाऱ्या ठाकरे गटातील आमदारांना अपात्र करा, शिंदे गटाकडून हायकोर्टाला याचिका. सोलापुरातील दोन मोठे नेते अजित पवार गटाच्या गळाला. लोकसभेसाठी भाजपचा मास्टर प्लॅन, भाजपचे आमदार होणार खासदार. कल्याणमध्ये महापुरुषांच्या स्मारकासमोर राजकीय पक्षाची बॅनर. चोपडा तालुक्यात वाघ व बिबट्याचा वावर, शेतकरी भयभीत. नोंदी मिळालेल्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देणार, सरकारचे मनोज जरांगेंना आश्वासन. फ्रीमध्ये पाणीपुरी खायला घालण्याचा टोळक्याकडून आग्रह, नकार दिल्यानं जबर मारहाण. म्यानमारमधील बंडखोरांनी भारतीय सीमेजवळचे शहर घेतले ताब्यात. इंडिया आघाडी भाजपला धूळ चारेल, भारत जोडो न्याय यात्रेत राहुल गांधी यांचा दावा. भाजपकडून 155 नेत्यांवर 543 जागांची जबाबदारी. परकीय गुंतवणुकीबाबत राज्याचा नंबर 1 टिकविणारच, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. सेनेच्या घटनादुरुस्तीला आयोगाचा आक्षेप नाही, ठाकरे गटाचा दावा. आता थेट जनतेच्या न्यायालयात आलो, हेच ठरवतील शिवसेना नेमकी कोणाची, उद्धव ठाकरे. धावत्या ट्रेनच्या वॉशरूममध्ये चिमुरडीवर अत्याचाराचा प्रयत्न. गौतम अदानी बनणार बुलेट राजा, कानपूरमध्ये उभारला शस्त्र कारखाना. पंतप्रधान नरेंद्र मोदी नव्हे तर हे असतील राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यातील मुख्य यजमान. मोदी सरकारच्या काळात देशातील कोट्यवधी लोक गरिबीतून बाहेर, NITI आयोगाचा दावा. अवघ्या 10 महिन्यात रेल्वे विभागीय व्यवस्थापनाचे स्थानांतरण. न्यायपालिकेच्या अनेक निर्णयांमधून जाती व्यवस्थेचा वास येतो, जितेंद्र आव्हाड. महिलांची बदली करताना सहानुभूती बाळगा, केरळ हायकोर्टाने संस्थांना दिले निर्देश. आईनेच लाटले 5.25 कोटी रुपयांचे शेअर्स, तिघांविरुद्ध गुन्हा. मुंबईत सकाळी ऐन गर्दीच्या वेळी मेट्रो बंद, प्रवाशांची पायपीट. पाकिस्तानवर इराणचा एअर स्ट्राईक, दहशतवादी स्थळांवर डागले क्षेपणास्त्र.